तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे वन्य प्राण्यामुळे जे काही तुमच्या शेतामध्ये नुकसान झालेलं असेल तर त्याची तुम्ही तक्रार करून तुम्हाला 2 दिवसाच्या तुमच्या बँक खात्यामध्ये जे काही भरपाईची रक्कम आहे ती इथं जमा होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला पोर्टलवरती यायचं आहे, तर या पोर्टलची लिंकसुद्धा तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही या पोर्टलवरती याल, तर या पोर्टलची लिंकसुद्धा तुम्हाला डायरेक्टली आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर येथे आल्यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या जे काही योजना तुम्हाला इथे दिसतील. तर वन्य प्राण्यामुळे व्यक्तीस हानी झाल्यास तुम्हाला इथं फॉर्म देण्यात आलेला आहे, किंवा तुम्हाला वन्य प्राण्यामुळे जे काही तुमच्या पिकाचे नुकसान झालेलं असेल तर 5वा नंबरचं जे काही ऑप्शन आहे ते तुम्हाला इथं मिळून जाईल. तर इथं आल्यानंतर जे आहे इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर त्याचा जो काही फॉर्म आहे ते इथं ओपन होईल. फॉर्म ओपन झाल्यानंतर अशा प्रकारचं तुम्हाला दिसेल. त्यानंतर जे आहे इथं तुम्हाला अर्जदाराचे नाव तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर इथं तुम्ही नाव टाकल्यानंतर इथं जे काही नाव आहे ते इथं येईल, पूर्ण नाव तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर त्यांचा मोबाईल नंबर इथं टाकायचा आहे. त्यानंतर त्यांचा आधार क्रमांक इथं तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर इथं आधार नंबर टाकल्यानंतर खाली यायचं आहे. त्यानंतर ऊस पीक किंवा फळझाड जे काही आपलं पिकाचं पीक आहे ते तुम्हाला इथं टाकायचं आहे, किंवा तुम्ही पीक सिलेक्ट करून इथं सोयाबीन कापूस टाकू शकता. जे काही तुमच्या गावात हरभरा गहू जर असेल ते जे काही असेल ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यानंतर शेतकऱ्याचे नाव तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यानंतर पहिलं ऑप्शन तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमचा कोणता जिल्हा आहे ते तुम्हाला इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुमचा इथं तालुक्याचा ऑप्शन ओपन होईल. तालुका टाकून तुमचं जे काही फॉरेस्ट डिपार्टमेंट कोणत्याही विभागामध्ये आहे ते तुम्हाला गाव इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर फॉरेस्ट डिपार्टमेंट सिलेक्ट केल्यानंतर तुमचं गाव याचं जे काही लिस्ट आहे इथं ओपन होईल. तुमचं जे काही गाव असेल ते तुम्हाला इथून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर ही जी इन्फॉर्मेशन आहे तर मी इथं डेमोसाठी फिल करत आहे. त्यानंतर इथं गावाचे नाव टाकायचं आहे. जर तुमचं बाहेरगावी जर शेत असेल तर तुम्हाला इथं तिथला ॲड्रेस तुम्हाला इथं द्यायचा आहे. कोणत्या दिवशी तुमचे जे काही शेतामध्ये नुकसान झालेलं आहे त्याची घटना डेट म्हणजे इथं द्यायचं आहे. कॅप्चा टाकायचा आहे. त्यानंतर तुमच्या बँकेची डिटेल्स तुम्हाला इथं द्यायची आहे. तर बँकेचे नाव, त्यानंतर खाते क्रमांक, IFSC code, जे काही बेसिक डिटेल्स आहे ते तुम्हाला इथं टाकायचं आहे, IFSC code. त्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे, तुमचं बँकेचं पासबुक, आधार कार्ड. त्यानंतर NOC म्हणजे NOCची कॉपी तुम्हाला इथं डायरेक्ट देण्यात आलेली आहे. तर याचा तुम्ही अर्ज भरून जे आहे ते तुम्हाला इथं अपलोड करायचं आहे. तर इथून तुम्हाला सविस्तर हा अर्ज आहे इथून भरायचा आहे. त्यानंतर इथं नाव वगैरे लिहून अपलोड करायचं आहे. त्यानंतर खाली तुमचा जो काही सातबारा आहे ते इथं अपलोड करायचा आहे. तर 2 दिवसाच्या आत तुम्हाला तुमचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या बँक खात्यामध्ये भरपाईचे इथं जमा होईल. तर अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. Thank you.